काँग्रेसवर भांडवलदारांनी हजारो कोटी रुपयांच्या देणग्यांचा वर्षाव केला, तरीही पक्षाच्या नेतृत्वाने भांडवलदाराविरुद्धचा आवाज मोठा ठेवला. पंतप्रधान मोदींनी सगळा देश अदानी अंबानींना विकायला काढलाय असं टीकास्त्र राहुल गांधींनी सोडलं, पण याच भांडवलदाराकडून काँग्रेसनं देणग्या स्वीकारायला नकार मात्र दिला नाही. उलट काँग्रेसच्या देणग्यांमध्ये 320% वाढ झाली, जी पक्षाने नाकारली नाही. म्हणजे एकीकडे उद्योगपतींवर टीका करायची आणि दुसरीकडे त्याच उद्योगपतीकडून पैसा घेऊन पक्ष चालवायचा, असं काहीसं धोरण काँग्रेसचं राहिलंय. आजवर काँग्रेसला अदानी अंबानीकडून किती देणग्या मिळाल्या आहेत आणि भाजपला किती मिळाल्या आहेत, पक्षाला देणगी देणं म्हणजे नेमकं काय, ती कशा स्वरूपात दिली जाते, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. प्रत्येक राजकीय पक्षाला या उद्योगपतींकडून, संस्थांकडून, NGOजकडून देणग्या मिळत असतात. त्या देणग्यांवरच राजकीय पक्षाची भिस्त असते. निवडणुकांचा खर्च, बाकीचा एकूण खर्च आणि पक्ष चालवायला लागणारा खर्च तो या देणग्यांमधून भागवला जातो. पूर्वी सामान्यांकडून देखील पक्ष देणगी स्वरूपात रक्कम स्वीकारत असत, आताही काही प्रमाणात ती स्वीकारली जाते. मात्र उद्योगपतींकडून मिळणाऱ्या देणग्या या संख्येनं, रकमेनं मोठ्या असतात. आता आपण काँग्रेस आणि भाजपासारख्या मोठ्या पक्षाला नेमक्या किती देणग्या मिळाल्या ते समजून घेऊयात. भाजपाच्या 2023-24च्या वार्षिक लेखा परीक्षण अहवालातून ही माहिती समोर येते. भाजपला तब्बल 3967 कोटी रुपये देणगी स्वरूपात मिळालेत. निवडणूक आयोगानं सोमवारी जाहीर केलेल्या वार्षिक अहवालानुसार भाजपला 2022 आणि 23ला 2200 कोटी रुपयांच्या देणग्या मिळाल्या होत्या. 2023-24 मध्ये या देणग्या जवळपास दुप्पट झाल्या आहेत. भाजपासह इतर पक्षांना देखील भरघोस देणग्या मिळाल्या आहेत. सर्वाधिक देणग्या मिळालेल्या पक्षांमध्ये भाजपानंतर काँग्रेस दुसऱ्या नंबरवर आहे. काँग्रेसला 2023 आणि 24 मध्ये 1129 कोटी रुपये देणगी स्वरूपात मिळाले आहेत. 22-23च्या तुलनेत यात तब्बल 320% वाढ झाली आहे. 22-23 मध्ये भाजपाला 268 कोटी रुपयांच्या देणग्या मिळाल्या होत्या. काँग्रेसला मिळालेल्या एकूण देणग्यांपैकी 73% हिस्सा हा निवडणूक रोख्यांचा आहे. म्हणजेच काँग्रेसला 828 कोटी रुपये हे निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून मिळालेत. 2022-23 मध्ये काँग्रेसला 171 कोटी रुपये निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून मिळाले होते. दुसऱ्या बाजूला काँग्रेसच्या निवडणुकीवरील खर्च देखील वाढलाय. काँग्रेसनं 2022-23 मध्ये निवडणुकीवर 192 कोटी रुपये खर्च केले होते, तर 2023-24 मध्ये काँग्रेसनं निवडणुकीवर 619 कोटी रुपये खर्च केलेत. लोकसभा निवडणुकीच्या काही महिने आधीच सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक रोखे योजना रद्द केली होती. 2023-24 हे निवडणूक रोखे योजनेचं अखेरचं वर्ष होतं. या वर्षापर्यंत सर्वच पक्षांनी निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून देणग्या स्वीकारल्या. या योजनेचा सर्वाधिक फायदा भाजपलाच मिळालाय. एप्रिल 2019 पासून ही योजना रद्द होईपर्यंत निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून भाजपाला 6060 कोटी रुपये मिळालेत. या योजनेच्या माध्यमातून देशभरातील सर्व पक्षांना मिळालेल्या एकूण देणग्यांपैकी अर्धा हिस्सा एकट्या भाजपचा होता, तर काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसला या योजनेच्या माध्यमातून 1000 कोटीहून अधिक पैसे मिळाले होते. तृणमूलला 1609 कोटी आणि काँग्रेसला 1421 कोटी रुपये मिळाले होते. भाजपला निवडणूक रोख्याच्या माध्यमातून 1685 कोटी रुपये मिळाले होते. भाजपला मिळालेल्या एकूण देणग्यांपैकी 43% हिस्सेदारी निवडणूक रोख्यांची आहे. 2022-23 मध्ये भाजपला निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून 1294 कोटी रुपये मिळालेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.